हिंदू धर्मात प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहे सोमवार हा शिवाचा दिवस मानला जातो म्हणूनच शिवभक्त सोमवारी उपवास करतात आणि भक्तिभावाने भगवान शिवाची पूजा करतात असे म्हणतात की भोलेनाथ अतिशय भोळे असून भक्तांवर सहज प्रसन्न होतात या दिवशी भगवान शिवाची पूजा करणे आणि त्यांच्याशी संबंधित काही विशेष उपाय करणे खूप प्रभावी मानले जाते असे केल्याने वैवाहिक जीवनात सुख शांती प्राप्त होते आणि भक्तांवर भगवान शंकराचा आशीर्वाद कायम राहतो जाणून घेऊया सोमवारी करायच्या उपायांबद्दल भगवान शिवाची भक्तिभावाने पूजा करा भगवान शिवाची सोमवारच्या दिवशी भक्तिभावाने आराधना केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान शंकराची पूजा करावी भोलेनाथाला कराया वस्तू अर्पण सोमवार हा शिवपूजेसाठी समर्पित आहे या दिवशी भोलेनाथाचा अभिषेक अत्यंत शुभ मानला जातो असे मानले जाते की या दिवशी शिवलिंगावर चंदन अक्षत बिलवपत्र धतुरा दूध आणि गंगाजल अर्पण केल्यास भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात या वस्तू करा शिवाला अर्पण सोमवारी भगवान शंकराला तूप साखर आणि गव्हाच्या पिठाचा प्रसाद अर्पण करणे खूप शुभ मानले जाते नैवेद्यानंतर भोलेनाथाची उद्बत्ती व दीप लावून आरती करावी व वा प्रसाद वाटावा असे केल्याने शिवाच्या कृपेने तुमचे सर्व संकट दूर होतील या मंत्राने होईल फायदा सोमवारी महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्यास भगवान शंकराचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो शिवलिंगावर गायीचे कच्चे दूध अर्पण करणे हा देखील एक प्रभावी उपाय मानला जातो गरजू लोकांना दान करा सोमवारी स्नान केल्यानंतर पांढऱ्या रंगाचे कपडे घालावेत या दिवशी पांढऱ्या रंगाचे खाद्यपदार्थ गरजूंना दान करावेत यामुळे कुंडली चंद्रग्रहाची स्थिती मजबूत होते आणि घरात सुख शांती नांदते सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे या दिवशी विशेष पूजा केली जाते असे म्हणतात की भोलेनाथ अतिशय दयाळू असून भक्तांवर सहज प्रसन्न होते होतात या दिवशी भगवान शिवाची पूजा करणे आणि त्यांच्याशी संबंधित काही विशेष उपाय करणे खूप प्रभावी मानले जाते पुराणानुसार शिवलिंगावर काही विशेष वस्तू अर्पण केल्याने भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतात जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात पैशाशी संबंधित किंवा इतर कोणतीही समस्या येत असेल तर सोमवारी काही खास उपाय अवश्य करा सोमवारी भोलेनाथ कसे प्रसन्न होतात ते जाणून घेऊया सोमवारी करा हे उपाय सोमवारी शिवलिंगाला पंचामृताने स्नान घालणे खूप शुभ मानले जाते त्यानंतर त्यावर चंदन आणि भस्म लावा त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र धतुरा आणि शमीपत्र अर्पण करा असे केल्याने शिव प्रसन्न होऊन घरामध्ये सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात सोमवारी रुद्राभिषेक करणे देखील खूप शुभ मानले जाते शिवाचा रुद्राभिषेक वेगवेगळ्या इच्छेसाठी वेगवेगळ्या गोष्टींनी केला जातो शिवलिंगावर तुपाचा अभिषेक केल्याने संतान सुख प्राप्त होते असे मानले जाते दुसरीकडे गंगेच्या पाण्याने अभिषेक केल्याने दुःख आणि पापांपासून मुक्ती मिळते आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर सोमवारी शिवलिंगाला उसाच्या अभिषेक करावा यामुळे लावल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात या दिवशी कच्च्या तांदळात काळे तीळ मिसळून त्यांचे दान केल्यास पितृदोष दूर होतो या दिवशी शिवमंत्र ओम नम शिवाय एकशे आठ वेळा जप करणे देखील खूप शुभ आहे सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष अर्पण केल्याने वैवाहिक जीवन सुखी होते सोमवारी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून शिवाची पूजा करावी असे मानले जाते की या दिवशी घरातून बाहेर पडताना चंदनाचा तिलक लावल्यास सर्व कामे पूर्ण होतात अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलमया चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकॉनला जरूर प्रेस करा